रामकृष्ण हरी. विठ्ठलपंत ज्यावेळेला त्यांच्या गुरुच्या सांगण्यावरनं आळंदीला येतात आणि प्रपंचामध्ये त्यांच्या रममाण होतात, अशा वेळेला समाजानं त्यांना बहिष्कृत केलेलं असतं, पण ते घाबरत नाहीत. हाती चले अपनी चाल, कुत्ते भुके हजार. ज्या वेळेला लोकांना कुणाचं बघवत नाही किंवा काही लोक डोईजड होतात, त्यावेळेला त्यांच्याकडं फक्त एक शस्त्र असतं, दुसऱ्यांना नावं ठेवणं. त्याशिवाय दुसरं शस्त्र त्यांच्याकडं कुठलं नसतं. फेस करायची त्यांच्याकडं ताकद नसते. मग आता हे कुत्र्या कुत्री भुकणारच हत्तीला, आणि जर समजा हत्तीला कुत्रं भुकलं नाही तर त्या हत्तीचा अपमान आहे. समजने वाले को इशारा काफी होता है. अशा पद्धतीनं विठ्ठलपंतांनी कुणाकडेही लक्ष दिलं नाही. उलट एक दिवस रुक्मिणीला म्हणाले, चल आपण ह्या मुलांना घेऊन तुम्हाला जरा तीर्थाटन घडवून आणतो. आणि ते नाशिकला सगळ्यांना घेऊन गेले. नाशिकच्या रामेश्वरी टेकडीवरती सगळेजण प्रदक्षिणा घालत असतात त्या टेकडीला. तिथं तसं असतं की बाबा त्या टेकडीला प्रदक्षिणा घातली की पापातून मुक्त होतं, असं बरंच काय आहे. आणि ते प्रदक्षिणा घालताना एक वाघ येतो आणि तो वाघ इतका धुमाकूळ घातलेला असतो त्या वाघाने, तो एक चमत्कारच असतो. मग सगळेजण सैरावैरा पळत सुटतात, निवृत्तीनाथ मात्र एकीकडेच पळत सुटतात आणि ते एका गुहेचा आश्रय घेतात. ज्या गुहेमध्ये ते जातात तिथे एक साधू बसलेले असतात, त्यांचं नाव गहिनीनाथ. आदिनाथ गुरु मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्रतयांचा मुख्य शिष्य मच मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, आणि गहिनी प्रती निवृत्तीदातार म्हणजे गहिनी प्रतीना गुरु मानलं निवृत्तीने, आणि ह्याचे चोजवले ज्ञानेश्वरांनी सगळं हे पुरवलेले आहेत हट्ट. अशा पद्धतीनं हरिपाठामध्ये ह्याचं वर्णन आलेलं आहे. आणि मग निवृत्तीनाथ ज्यावेळेला त्यांच्यासमोर नतमस्तक होतात त्यावेळेला गुरुचा हात आपल्या श अंगावरती डोक्यावरती पडणं एक विभूती, एक शक्ती, फार मोठी शक्ती असते आणि ती शक्तीचा संचार निवृत्तीनाथांच्यामध्ये झालेला आहे. आणि मग निवृत्तीनाथांना असं वाटतं की ते त्यांचं वेगळंच सगळं बोलणं चालणं सगळं बदललेलं असतं. आणि मग हे सगळेजण येतात त्यावेळेला निवृत्तीनाथ ज्ञानेश्वरांना म्हणतात की मला आता ध्येय त्याग करावा असं वाटतंय, पण तसं काही करता येणार नाही, कारण ज्यांनी आपल्यावरती उपकार केलेत, काय सगळेच काही वाईट नव्हते समाजातले, काही जण चांगले पण होते, काहींनी आपल्याला भाकरी वाढलेली आहे, पोटाला दोन घास दिले, त्यांच्यासाठी आपण काहीतरी करूया असं म्हणून ते परत आळंदीला आलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की आपण सगळ्याच गोष्टी म्हणतो की हे असं इथं घडलं, ते तिथं तसं घडलं, त्या हे कसं घडलं असेल किंवा हे असं घडणं हे होतं का प्रे म्हणजे हे संचितामध्ये? तर हे जे चमत्कार जे असतात ना, हाच ईश्वर असतो. आणि चमत्कार कसे, वाघ नेमका तिथंच कसा काय आला, तिथंच गहिनीप्रती हा निवृत्ती कसा पोहोचला. आता ज्ञानेश्वरांनी एवढ्या कमी वयातच कशी काही ज्ञानेश्वरी लिहिली असेल, कारण विठ्ठलपंतांची खूप थोड्या दिवसाकरता सोबत होती. विठ्ठलपंत नेहमी सांगायचे ज्ञानेश्वरांना, पठाणी संस्कृतीम नित्यम वदामी संस्कृतम सदा. संस्कृत भाषा शिकतो, कारण संस्कृतमध्ये सगळं काही दडलेलं आहे. त्यामुळे त्यांना खूप आवड होती ज्ञानेश्वरांना संस्कृत भाषेची. मुक्ताई फटकळ होती, सोपान काका आपले गप्प असायचे. आणि निवृत्तीने गहिनीनाथांना गुरु केल्यापासून त्यांना गहिनीनाथांनी सुद्धा सांगितलं होतं की मी जरी तुझा गुरु झाला असलो तरीसुद्धा तुझ्या भावंडांच्या डोक्यावरती तुझा वरदहस्त राहू दे, त्यात मी सुद्धा असेन, माझंसुद्धा कर्तव्य आहे किंवा माझा आशीर्वाद त्यामध्ये दडलेला आहे. अशा पद्धतीनं गहिनीनाथांनी निवृत्तींना शिष्य करून घेतलेलं आहे. आणि मग ज्यावेळेला ही भावंडं येतात, परत त्यांची मुंज करायची असते, यावेळेला ध्यान प्रायश्चित्त घेतलेलं असतं, त्यांचे आईवडील नसतात. मग त्यावेळेला ते परत पैठणला जातात शुद्धीपत्र आणायसाठी. तरी त्यांना आधी सांगितलेलं असतं की ध्यान प्रायश्चित्त घेतल्यावर आम्ही तुम्हाला शुद्धीपत्र देऊ, पण नंतर हा समाज परत फिरला की नाही, आम्हाला तसं देता येणार नाही, तुम्ही तुम्हाला लग्न करता येणार नाही, तुम्हाला मुलं होणार नाहीत असं. पण ज्ञानेश्वर महाराजांना मात्र शुद्धीपत्र घ्यायचंच एक स्वा ज्ञानेश्वर महाराज खूप स्वाभिमानी होते बरं का. आणि ज्ञानेश्वरांनी असे फटके दिलेले आहेत की ते कुणाला कळत नाही. फटके म्हणजे एका एका ओवीतून, पण स्वतःच कधी नाही, स्वतःला त्रास झालेला अमृत अनुभव लिहिला, हरिपाठ लिहिला, नंतर पसायदान मागितलं. ज्ञानेश्वरी तर आपल्याला माहिती आहे किती छान पद्धतीनं जगामध्ये इतकं सुंदर काव्य म्हणूया किंवा धर्मग्रंथ म्हणूया, कुठलाच एवढा पवित्र ग्रंथ नाही ज्ञानेश्वरी एवढा. आणि हे सगळं लिहिलं, पण स्वतःला जो त्रास झाला त्या त्रासाचा एक शब्दही कुठं उल्लेख ज्ञानेश्वरांनी केलेला नाही. म्हणजे किती मनाचं मोठेपण आहे. पण सगळ्यांना उदाहरणं किती सांगितलेली आहेत, एक एक उदाहरण ज्ञानेश्वरांनी असं दिलेलं आहे की माणूस तो सरळच झाला पाहिजे. आता त्यांनी बऱ्याच गोष्टींचं सांगितलेलं आहे की नागिनीची पानं आपण बघतो की काहीतरी आपल्याला फळ भेटेल म्हणून नागिनीची पानं लावतो, पण फळ त्याच्यात नाही, मग त्याच्यात फळ नाहीच का ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तर ते त्याच्या आंतर मना म्हणजे त्या बेलामध्येच ते फळ दडलेलं आहे, ते दिसत नाही पण ते फळ आहे. ऊसामध्ये फळ आहे, फक्त दिसत नाही, ते मर्ज झालेलं आहे त्या झाडामध्ये. त्यांनी सांगितलं गाईच्या सडामध्ये जो गोचिड असतो लागलेला, तो गोचिडाला सुद्धा ज्ञानेश्वरांनी किती छान सांगितलेलं आहे की तो अमृताचा कुंभ आहे तिथंच जवळ.
दूध म्हणजे, तर ते दूध प्यायचं सोडून तो गोचिड त्या गाईचं रक्त पित असतो. म्हणजे असं सुद्धा समाजामध्ये लोक आहेत. तर जोपर्यंत आपण समाजातल्या लोकांच्याकडं दुर्लक्ष करत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. आणि दुसरी गोष्ट की आपला मार्ग जर चांगला असेल तर तो आपल्याला चांगल्या ठिकाणीच नेऊन सोडणार. आणि आपण जर सतत दुसऱ्यांचा विचार करत राहिलो तर धाडस हे लाईफमध्ये खूप महत्त्वाचं असतं. धाडस केल्याशिवाय काही घडत नाही. धाडस हे करावंच लागतं आणि नित्यक्रम आपला व्यवस्थित पाहिजे. एकही गोष्ट जे ठरले त्यावेळेला जर झालंच पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण सगळा मार्गक्रमण आपल्या आयुष्याचा करत गेलो तर मला नाही वाटत की ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही त्या प्रगतीपथावर जाऊन कधी पोहोचता ते तुमचं तुम्हाला सुद्धा कळणार नाही. किती कमी वयामध्ये एवढं ज्ञान दिलेलं आहे. म्हणून आपण आपल्याला जे योग्य वाटतं त्याचीच आपण निवड करायला पाहिजे. आपण समाजामध्ये बऱ्याच प्रकारची लोकं असतात आणि आपण त्यांच्या स्वभावाचा अभ्यास करत राहतो, तर हे फार चुकीचं आहे. निरर्थक वेळ आपण तिथं घालवत असतो. कारण नदी जिथून उगम पावते, साधी गोष्ट आहे, तर ती नदी उगम पावते ती सरळ पुढं जाते. पण असं कधी ऐकुटं आहे का जगामध्ये एखादी नदी की ती उगमाच्याच विरुद्ध परत माघारी फिरून ती उगमाकडे गेलेली आहे? सूर्य, आता सूर्य हा इतका ज्ञानी देव आहे की ज्याच्या रथाचा सारथी हा पांगळा आहे. सगळ्या जगाला जो जगवतो तो सूर्य. आता हा सूर्य ज्यावेळेला उगवतो आणि त्याची नंतर मावळण्यापर्यंत जे भ्रमण चाललेलं असतं सूर्याचं, मग त्याला असं कधी थांबावं वाटतं का की आता रोजच हा नित्याचा क्रम आहे, मी आता जरा पाच मिनटं विश्रांती घेतो आणि मग पुढचं काम बघतो. याचा अर्थ नदी उलट प्रवाह कधी घेत नाही. अशी बरीच उदाहरणं आहेत, आपली किरकोळ उदाहरणं तुम्हाला दिली. तर अशा पद्धतीनं जर आपण सुद्धा हे असं आहे ना तर चला असं आपल्याला ह्याच मार्गानं जायचं आहे. तर ज्या वेळेला आपण आपला स्वतःचा मार्ग निवडतो ना त्यावेळेला थोडे दिवस सवयी लागेपर्यंत आपल्याला त्रास होतो, पण एकदा आपल्याला त्या सवयी लागल्या की आपला मार्ग हा सुखकर होत जातो आणि त्यातनं बेनिफिट पण भेटतं. एखादा व्यापारी आहे आणि तो सकाळी देवाला एक उदबत्ती लावतो आणि चार पाच हरिपाठ म्हणत असेल थोडासा, नाहीतर वेळच नसतो, एक दोन ओव्या किंवा नित्य पाठ काय असतो ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, तो करतो आणि दिवसभर बिचारा दुकानात उघडून दुकान बसलेला असतो. त्याचा धंदा होणार नाही का? लक्ष्मी त्याला प्राप्त होणार नाही का? येणार की त्याच्याकडं लक्ष्मी. म्हणजे अगदी स्वतःला सगळ्या गोष्टीत वाहून घेतलं पाहिजे असं नाही, पण जे नित्यक्रम आहे की बाबा रोज एकशे एक वेळा, एकशे आठ वेळा आपला जो जप सांगितलेला आहे, कुठला, रामकृष्ण हरी, तो जप मात्र करायला विसरू नका. आणि जमल तेवढं मी सांगत असते तेवढं ऐकत जा. जमलं तर तुम्ही पण ज्ञानेश्वरीमध्ये आधी थोडीशी वाचायला घ्या आणि हरिपाठ मात्र सगळ्यांनी पाठ करा. एवढं केलं तर मला नाही वाटत की अजून कुठल्या पुण्याची तुम्हाला गरज भासेल, कारण हेच खरं पुण्य आहे. हरिमुखे ज्ञानेश्वरांनी फक्त एवढंच सांगितलेलं आहे, ह्यापेक्षा वेगळं पुण्य दुसरं असू शकत नाही. कारण हां, तुमचा ज्या देवावर श्रद्धा आहे ते तुम्ही करू शकता, म्हणजे ती सुद्धा एक नित्यक्रम भक्तीच आहे ती सुद्धा, पण ती नित्यक्रमानं ज्या ठरलेल्या वेळेला तुम्ही ती भक्ती करता त्या दिवशी ती भक्ती केलीच पाहिजे. अशा पद्धतीनं आपण आपलं जीवनक्रम व्यतीत केलं, घालवलं तर खरंच सोन्याहून पिवळं जीवन आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. Have a good day, have a good day. Ramakrishna Hari.